Rohit Sharma आणि Virat Kohli या दोघांनी T twenty विश्वचषकमधून घेतली निवृत्तीची घोषणा. काल झालेल्या अखेरच्या षटकापर्यंत चुरशीच्या रंगलेल्या फायनल सामन्यात भारतीय संघाने दक्षिण आफ्रिकेचा सात धावांनी पराभव करत I C C T twenty विश्व T twenty world कपचे विजेतेपद मिळवलेले आहे. ही भारतासाठी आनंदाची बातमी आहे की भारतासाठी हे दुसरे T twenty आणि एकूण I C C चौथे शतक विजेतेपद त्यांनी ठरवलेले आहे. तब्बल सतरा वर्षांनी T twenty world cup जिंकण्यात भारताला यश आलेले आहे. या ऐतिहासिक कामगिरीनंतर परंतु विराट आणि Rohit Sharma या दोघी प्रेमींना एक मोठा झटकाच बसलेला आहे. कारण या विजयानंतर विराट आणि रोहित शर्माने मोठा निर्णय घेतलेला आहे. ते म्हणजे T twenty विश्वचषक क्रिकेटमधून त्यांनी निवृत्तीची घोषणा केलेली आहे. नेमकं त्यांनी प्रकरण काय झालेलं आहे त्यांच्या बाबतीत, तर भारतानं जे T twenty world कपच्या अंतिम फेरीच्या लढतीत दक्षिण आफ्रिकेत सात धावांनी विजय मिळवत इतिहास रचला होता. तब्बल सतरा वर्षानंतर भारतानं T twenty world cup जिंकला. या वर्ल्ड कप विजयासह भारतीय क्रिकेटमध्ये दोन महान क्रिकेटपटूंनी आपल्या आंतरराष्ट्रीय T twenty कारकिर्दीला पूर्णविराम द्यायचे मा ठरवलं. Virat Kohli नं मॅच संपल्यानंतरच निवृत्तीचे संकेत दिले होते. विराटच्या या घोषणेनंतर फक्त तीस मिनिटात कर्णधार देखील यानंतर निवृत्तीबाबत घोषणा केली. दरम्यान विश्वविजेता भारतीय संघाचा कर्णधार Rohit Sharma आणि Virat Kohli च्या या निर्णयानंतर नक्कीच दीडशे कोटी भारतीयासाठी हा धक्का मानावा लागणार आहे आणि आपल्या भारतीयासाठी हे शोक शोकनीय घटना आपल्याला मानावं लागलं आहे. कारण की हे दोन खेळाडू Rohit Sharma असो किंवा Virat Kohli हे आपल्यासाठी खूप लकी होते आणि हिटमॅन होते. आणि हे दोघे बी आपल्या आयुष्यातील क्रिकेटच्या जगातील कायमच आपल्या हृदयात किंगमेकर असतील. या दोघांची भूमिका भारतासाठी खूप प्रेरणादायी ठरलेली आहे आणि दोघांनाही पुढील वाटचालीसाठी आपल्याकडून सु.